पुढचा एक प्रश्न असा आहे, अ, ह्या विषयाला सोडून, अ, आशिया खंडातली सगळ्यात मोठी रेडिओ दुर्बीण ज्या गावामध्ये आहे तर तिलाच थेट विरोध अ, कोल्हेंनी केलेला आहे आता.
म्हणतात आम
आणि रेल्वे नको आहे, अ, रेल्वे हवी आहे पण आम्हाला जी एम आर टी उचला. तुम्ही कसं पाहता याकडे? कारण तुमच्या काळात.
मी तुम्हाला सांगतो, जी एम आर टीची रेल्वेसाठी काही अडचण नाही. जी एम आर आमचे रेल्वेचे अधिकारी, त्यांच्यावर माझी बैठक झाली, माझं बोलणं झालं. ज्या अधिकाऱ्यांना रेल्वेच्या समोर चर्चा करत असताना एवढं ठरलं आहे की जरा जी एम आर टीची अडचण असली एक दोन किलोमीटर आम्ही सरकवायला तयार आहे. एक दोन किलोमीटर सरकून हा रेल्वेचा प्रकल्प आम्हाला करता येईल. फक्त रेल्वे खात्यानं, रेल्वे बोर्डानं आम्हाला मंजुरी द्यावी, एवढीच M M R I D एलची मागणी आहे.
जी एम आर टी हटवण्याचा हट्ट का होता?
काय होतं, त्यांनी का असं म्हटलं याचा खूप नाही. त्याचा रेल्वे रेल्वेसाठी जी एम आर टी हटवायची गरज नाही. अहो, इतका मोठा प्रकल्प आहे, जगामध्ये हा एकमेव प्रकल्प असा आहे इतक्या मोठ्या प्रमाणात. मी त्या विषयात काम केलेलं आहे. मी नऊ वर्ष रेल्वे ब संसदेमध्ये असताना सायन्स अँड टेक्नॉलॉजी ह्या विषयावर काम करतो. त्या अंडरच आमचे जी एम आर टी किंवा बाकीच्या लॅब्स येतात. हे महत्त्वाचा प्रकल्प आहे.